Lagnanatar hoielach prem मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आगीत होरपळणाऱ्या काव्याला पार्थने जीवावर उदार होतच तिचा जीव वाचवलेला असतो. सोबतच जीवाच्या एका कृतीमुळे नंदिनीने आता त्याला माफ करतच सुखी संसाराला सुद्धा सुरुवात केलेली असते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायच्या आहेत. प्रेक्षकांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि त्यासोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा. तर प्रेक्षकांनो, इथे पार्थ आणि काव्याचं नातं कशा वळणावर जाऊन पोहोचलेलं आहे, त्यासोबतच जीवा आणि नंदिनीचं सुद्धा, ह्या आपण गोष्टी जाणून घेतच आहोत. पण आता इथे नंदिनीचा राग रुसवा घालवण्यासाठी ती एक व्यक्ती म्हणून, माणूस म्हणून चांगली आहे आणि ती एक महिना माझ्यासोबत राहिली, आता ती माझ्यावर रागवली, चिडली आणि मला घटस्फोटाचे कागद दिलेत. पण काही जरी झालं तरीसुद्धा नंदिनीचा राग रुसवा हे सगळं काही मला घालवायचं आहे, असाच विचार इथे जीवा करत असतो. तिच्यासाठी गजरा काय आणणं, तिच्यासाठी सँडविच काय बनवणं, तिच्यासाठी बाईक घेऊन तिला आनंद निवासला सोडवायला काय जाणं, एवढंच नाही तर तिच्याकरिता रिक्षावाला सुद्धा बनणं, हे सगळं काही करत असताना तिच्याकरिता आवडलेली पाणीपुरी तिला आवडते म्हणून पाणीपुरीचा ठेला अरेंज काय करणं, हे सगळं काही जीवाने करून झालेलं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी ते करून झाल्यावर आता नंदिनीने त्याला सांगितलेलं असतं की मी न आवडणाऱ्या गोष्टी सोडून दिलेल्या आहेत, असं हे वाक्य तिचं असतं. आता हे वाक्य तिचं ऐकल्याच्या नंतर मात्र तो आनंद निवासमध्येच असतो. आनंद निवासमध्येच जीवा असताना तो नंदिनीला म्हणत असतो, एक मिनिट नंदिनी, खूप झालं आता, दे ना हा राग रुसवा सोडून. मान्य, माझ्याकडून चुकले, मी चुकीचा विचार केलाय, त्यासोबतच माझ्याकडून चुका झालेल्या आहेत, पण तू त्या चुका माफ करणार नाहीयेस का? मी ज्या नंदिनीला ओळखतो ती नंदिनी अशी नाहीये. मग किती दिवस हा राग रुसवा तू धरणार आहेस, किती दिवस हे सगळं ताणणार आहेस? मला माहिती आहे माझ्याकडून चुका झालेल्या आहेत, पण मला एक संधी तरी दे त्या सगळ्या चुका सुधारण्याची. तू घटस्फोटाचे कागद माझ्या हातावर ठेवलेस, पण मला नकोय तुझ्यासोबत घटस्फोट. मला आपलं नातं पुढं न्यायचंय. मान्य आहे की मी तुला आपल्या नात्यामध्ये जे काही दुरावा आहे किंवा कशा पद्धतीने आपलं लग्न झालेलं आहे, आत्तापर्यंत मी तुला बायको म्हणून स्वीकारलेलं नाहीये, पण तरीसुद्धा एक हात मैत्रीचा पुढं तर करू शकतेस ना? आणि तेव्हाच तू आत्ता काय म्हटलीस की न आवडणाऱ्या गोष्टी मी सोडून द्यायला लागलेल्या आहे आणि तसंच पाणीपुरी आता मला आवडत नाही. मग माझ्या एका प्रश्नाचं मला उत्तर दे, हा जीवासुद्धा तुला आवडत नाहीये का? जर हा जीवा तुला आवडत नसेल तर मला तसं तू स्पष्टपणे सांग, मी त्या घटस्फोटाच्या कागदावर सह्या करेन. असंच इथे आता जीवाचा प्रश्न असतो.
आता इकडे दुसऱ्या बाजूला पार्थ आणि काव्यामध्ये जो दुरावा असतो किंवा त्यासोबतच त्या दोघांमध्ये होणाऱ्या ज्या काही घटना आहेत त्या इथे वसू आणि त्यासोबतच आता रम्या हे सगळं काही पाहत असतात. त्या दोघांना असं वाटत असतं की कितीही काही झालं तरीसुद्धा पार्थ आणि त्यासोबतच काव्या एकत्र यायला नकोयत आणि त्यांच्या रूममध्ये जे इन्व्हॉल्प आहे ते सुद्धा मी शोधून काढणार, असाच इथे आता वसूचा प्लॅन असतो. आणि वसूचा हा सगळा काही प्लॅन असताना आता इथे जी काही वसू आत्या आहे ती इथे काव्या कॉलेजला जाण्याची वाट बघत असते आणि जेव्हाच काव्या कॉलेजला निघून जाते आणि निघून गेल्याच्या नंतर वसू आत्या मात्र तिच्या खोलीमध्ये जात असतात. पण पण आज मात्र कॉलेजला काव्या गेलेलीच नसते, कारण आज तर तिने पार्थसाठी मस्त साबुदाण्याची खिचडी बनवलेली असते आणि साबुदाण्याची खिचडी बनवल्याच्या नंतर ती आता पार्थकरिता ऑफिसमध्ये घेऊन जाणार असते. आता इथे काव्याने सुद्धा पार्थला मनवण्यासाठी खूप गोष्टी केलेल्या असतात, सेम जसं जीवाने केलेलं असतं तसंच अगदीच जसं की आपण पाहिलेलंच आहे. त्याच्याकरिता त्याचा रोजचा कस्टम काढून ठेवणं, सोबतच त्याच्याकरिता त्याच्या आवडीचं जेवण स्वतःच्या हाताने बनवणं, त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की त्याची गाडी पंक्चर करून त्याला ऑफिसपर्यंत घेऊन येणं, ह्या सगळ्या गोष्टी इथे काव्याने केलेल्या असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा आता शेवटी शेवटी तिने खिचडी बनवल्यावर सुद्धा इथे स्पष्टपणे जो काही पार्थ आहे, पार्थने सांगितलेलं असतं की मला आता खिचडी आवडत नाही आणि तुम्ही हे सगळं करण्यापेक्षा स्वतःच्या अभ्यासावर फोकस करणं खूप गरजेचं आहे, ते तुमच्यासाठी चांगलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तो तिला बोललेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी तिनं बो त्यानं बोलल्याच्या नंतर सुद्धा आता इथे जी काही काव्या आहे, काव्याला एक प्रश्न पडतो, आता किती मी मनवणार, किती मी ह्यांचा राग रुसवा काढणार, किती दिवस यांच्या मागे पुढे करणार. आज तर चक्क मी कॉलेजला सुद्धा गेले नाही आणि कॉलेजला न जाता यांच्याकरिता मी किचनमध्ये जाऊन सो यांच्यासाठी मस्त खिचडी बनवली. ती खिचडी बनवल्यावर सुद्धा मी ती खिचडी घेऊन यांच्या ऑफिसमध्ये गेले आणि ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर आता जे पार्थ आहे ते माझ्यासोबत असं वागत आहेत, बाद झालं ना पार्थ, आता सोडा ह्या सगळ्या गोष्टी, असंच आता इथे काव्याच्या मनामध्ये येत असतं. पण पार्थ मात्र आता त्याच्या त्याच्याच गोष्टीवर अडून राहिलेला असतो. शेवटी काव्य विचार करते, नाही पार्थला मनवण्या मनवण्यात माझं करिअर मी लक्ष देत नाही आहे करिअरकडे, आज तर मी इथे कॉलेजला सुद्धा गेली नाही आहे, पण मग असं किती दिवस चालणार आहे, असं म्हणूनच ती आता स्वतःच्या मनाशी निश्चय करते. ती ठरवत असते, नाही झालं ते झालं आता, पण आता इथून पुढे नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मी आता कॉलेजला जाणारच. पण आज सकाळी उठल्यापासूनच काव्या काही फारशी फारशी बोललेली नसते, पण पार्थला असं वाटत असतं आता जर काव्या माझ्याशी बोलल्या नाहीत तर म्हणजे त्यांनी आता माझ्यासाठी बऱ्याचदा सगळं काही केलेलं आहे. रिक्षा घेऊन काय आल्या, त्यासोबतच माझ्याकरिता टिफिन घेऊन ऑफिसमध्ये काय आल्या, पण आज तर त्या कॉलेजलासुद्धा माझ्यासोबत येणार नाही का? नाहीतर नेहमीच धावपळ करत असणाऱ्या काव्या आज कुठे गेल्या आहेत? आणि तेव्हाच मात्र जो पार्थ आहे तो विचार करतो, खाली येतो आणि मानिनीला विचारत असतो, काय गं काव्या कुठे आहेत? तेव्हा मानिनी म्हणते, काय रे रोज काव्या विचारत असते पार्थ कुठे पार्थ कुठे, आणि आज चक्क पार्थ विचारतोय काव्या कुठे, काय झाले? तेव्हाच आता इथे वसुआत्या म्हणत असते, काय मग बायको कुठे जाते हे नवऱ्याला माहीत नसावं का? तेव्हाच आता मानिनी म्हणत असते, वसुआत्या प्लीज तुम्ही असं काही बोलू नका, काव्या कॉलेजला गेलेली आहे. आणि तेव्हाच आता पार्थच्या मनामध्ये विचार येतो, काव्याने आज मला सांगितलं सुद्धा नाही किंवा माझ्यासोबत येण्याचा हट्ट किंवा आग्रहसुद्धा केला नाही, काय झालं असेल? खरंच मी जास्त ताणलं का? खरंच ताणायला नको होतं का? त्यांनी खूपदा माफीसुद्धा मागून झालेली आहे आणि माफी मागूनसुद्धा काहीच मी त्यांना रिॲक्ट केलं नाही, हे बरोबर आहे का चूक आहे? असाच आता इथे तो विचार करत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टींचा त्याने विचार केल्याच्यानंतर मात्र जो काही आपला पार्थ आहे, पार्थ त्या दिवशी तसाच ऑफिसमध्ये निघून जातो. आता ऑफिसमध्ये निघून गेल्याच्यानंतर रम्या मात्र ब्रेन वॉश करतच असते, पण रम्याने पुन्हा इथे वसुआत्याला फोन केलेला असतो, आज काव्या घरी नाहीये आणि पार्थसुद्धा ऑफिसमध्येच आहे, तू एक काम कर, तू जा आणि तिच्या खोलीमध्ये जाऊन ते पेपर बघ. आणि तेव्हाच आता इथे जी वसुआत्या आहे ती वसुआत्या मात्र त्या खोलीमध्ये जाते. खोलीमध्ये वसुआत्या गेल्याच्या नंतरच आज काव्या लवकरच काही लेक्चर मिस करून घरी आलेली असते आणि काही लेक्चर मिस करून घरी आल्याच्या नंतर ती वसुआत्याला तिच्या खोलीमध्ये काहीतरी शोधताना रंगे हातच पकडते आणि रंगे हातच पकडल्याच्या नंतर ती म्हणत असते, काय चाललेलं आहे वसुआत्या, तुम्ही इथे काय करताय आणि त्यासोबतच माझ्या खोलीमध्ये कसली शोधाशोध सुरू आहे तुमची? ह्या सगळ्या गोष्टी आता काव्याने विचारलेल्या असतात. ह्या सगळ्याच गोष्टी जेव्हा इथे काव्या विचारते आणि तेव्हाच मात्र वसुआत्याची चांगलीच धांदल उडालेली असते. त्यांच्याकडे कुठलेच शब्द तिच्याकरिता बोलण्यासाठी नसतात. आणि तेव्हाच आता काव्या म्हणत असते, एक मिनिट, तुम्ही त्या दिवशीसुद्धा माझ्या खोलीमध्ये आला होतात आणि त्या दिवशीसुद्धा माझ्या खोलीमध्ये आल्याच्यानंतर तुम्ही काहीतरी शोधत होतात, पण काय काय शोधत होतात आणि तुम्ही इथे माझ्या खोलीमध्ये का आणि कशासाठी आला होतात? तुमची हिंमत तरी कशी झाली माझ्या खोलीमध्ये येण्याची? ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे काव्या जी आहे ती इथे बोलत असते. आणि तेव्हाच आता इथे वसुआत्या चरफडतच तिथून निघून जाते, कारण वसुआत्याकडे काही बोलण्यासाठी तर शब्द उरलेले नसतात. आता इकडे मात्र काव्या ते घटस्फोटाचे कागद व्यवस्थित लपवून ठेवत असते, कारण तिला आता संशय आलेला असतो. ही जी काही वसुआत्या सतत माझ्या खोलीमध्ये का आणि कशासाठी येत आहे, तर फक्त आणि फक्त इथे ते घटस्फोटाचे कागदच शोधण्यासाठी येत आहे असं तिला वाटतं. आता दुसऱ्या दिवशी मात्र काव्या त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा पार्थशी इथं जास्त काही बोलत नसते. तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, चला तुम्हाला मी कॉलेजला सोडते. तेव्हाच काव्या म्हणत असते, खरंच रिअली मला तुम्ही आज चक्क इथे आर्किटेक्ट बोका मला कॉलेजला सोडणार आहे? तेव्हाच तो म्हणत असतो, हो चला. असं म्हणूनच काव्या आता पार्थसोबत कॉलेजला जाते. कॉलेजला सोडल्याच्या नंतर आता तो रिटर्न त्याच्या ऑफिसला जात असतो. पण आता जेव्हाच काव्या ऑफिसला कॉलेजला जाते आणि कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर आता इथे त्यांचे लेक्चर सुरू असतात. खूप गर्दी, खूप मोठं कॉलेज असतं. आता कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर दोन तीन लेक्चर होतात आणि तिथे असणाऱ्या त्या क्लासमध्येच शॉर्ट सर्किट होतं. शॉर्ट सर्किट झाल्याच्या नंतर त्या क्लासला आणि त्यासोबतच पूर्ण बिल्डिंगला म्हणजे पूर्ण कॉलेजला आग लागलेली असते. खूप विद्यार्थी असतात आणि तेव्हाच आग लागल्याच्या नंतर फायर ब्रिगेडला सुद्धा तिथे बोलवण्यात येतं. तिथे आल्याच्या नंतर आता मात्र इथे जेवढं पॉसिबल होईल तेवढी विद्यार्थी, तेवढे स्टुडंट इथे मुलं मुली बाहेर पडलेले असतात. पण काव्यासोबत अनिशासुद्धा असते. ह्या दोघींना सुचत नाही काय करावं, कसं बाहेर पडावं. आगीने मात्र खूप जास्त पेट घेतलेला असतो. तेवढ्यातच तिला सुचतं की मी पार्थला कॉल करू का? पार्थचा मूड सकाळी बरा होता असंच ती म्हणत असते आणि तेव्हा लगेचच ती इथे पार्थला कॉल करते. पार्थला कॉल केल्याच्या नंतर ती म्हणत असते, पार्थ पार्थ, आणि रडायला सुरुवात करते. तेव्हाच तो म्हणत असतो, काय झाले, तुम्ही अशा रडताय का, तुम्ही अशा ओरडताय का? आणि तेव्हाच ती म्हणत असते, कॉलेजमध्ये आग आग, आणि लगेचच फोन कट होतो कारण तिला श्वास घ्यायला त्रास होत असतो. आता मात्र इथे पार्थ धावतच ऑफिसमधून लगेचच त्याची कार काढतो. कार काढल्याच्या नंतर लगेचच तो आता इकडे काव्याकडे जाण्याचं काम करत असतो. काव्याकडे गेल्याच्या नंतर तिथे फायर ब्रिगेड त्यासोबतच खूप गर्दी झालेली असते. बरेचसे विद्यार्थी होरपळून बाहेर आलेले असतात. ॲम्ब्युलन्सने त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात येत असतं. तर आता मात्र त्याला काव्या कुठेच दिसत नाही. ही आता एक खूप मोठी न्यूज, ब्रेकिंग न्यूज बनलेली असते. आणि तेव्हाच काव्याच्या कॉलेजमध्ये आग लागली म्हणूनच इथे जी काही विक्रम, नंदिनी, त्याचबरोबर शारदा, काव्याचे बाबा आणि नंदिनी आणि जीवा हे सगळेजण कॉलेजमध्ये येऊन पोहोचलेले असतात. आता इकडे न काव्या दिसत नसल्यामुळे जो काही पार्थ आहे तो मात्र कॉलेजमध्ये जात असतो. तेव्हा त्याला सगळेजण अडवण्याचा प्रयत्न करत असतात की तू आतमध्ये जाऊ नकोस, तू हे काय करत आहेस, प्लीज तू आतमध्ये जाऊ नकोस, असंच इथे आता ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे त्यांनी बोलल्याच्या नंतर सुद्धा पार्थ काही केल्या ऐकत नाही.
आणि पार्थ काही केल्या न ऐकल्यामुळेच आता इथे जो काही पार्थ आहे तो कॉलेजच्या आतमध्ये जातो. खूप काव्या काव्या करून तो ओरडत असतो. त्याला असं वाटत असतं की ही जी काही काव्या आहे ती कदाचित इथे बाहेर तर आलेली नसेल ना, आणि त्यासोबतच जर बाहेर आली असेल तर आपण तिला व्यवस्थित शोधलं पाहिजे, असाच विचार आता तो इथे करत असतो. आणि हा सगळा काही विचार इथे त्यानं केल्याच्या नंतर मात्र आता तो शेवटी तिच्या क्लासपर्यंत जाऊन शोधत असतो. क्लासमध्ये गेल्याच्या नंतर कितीतरी शोधल्याच्या नंतर सुद्धा इथे आता त्याला कोणीच सापडत नाही आणि इथे त्याला कोणीच न सापडल्यामुळे आता जो काही पार्थ आहे पार्थ तिच्या क्लासमध्ये जाऊन पोहोचतो. तिच्या क्लासमध्ये जाऊन पोहोचल्याच्या नंतर तो शोधाशोध सुरूच करत असतो. शोधल्याच्या नंतर सुद्धा आता इकडे काव्या त्याला कुठेच सापडत नाही आणि काव्या कुठेच न सापडल्यामुळे मात्र तो खूप जास्त हतबल होतो. त्याला सुद्धा इथे चक्कर यायला सुरुवात झालेली असते, कारण श्वास घ्यायला त्रास होत असतो. आग एवढी भयंकर लागलेली असते आणि आग एवढी भयंकर लागल्यामुळे आता हा सगळा काही गोंधळ इथे होत असतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो की ती आता इकडे काव्याला सुद्धा श्वास घ्यायला त्रास होत असतो आणि काव्याला श्वास घ्यायला त्रास झाल्याच्या नंतर आता इथे जो काही पार्थ आहे तो इथपर्यंत पोहोचलेला नसतो आणि ती आहे त्याच ठिकाणी बेशुद्ध झालेली असते. खाली सगळेजणच आता वाट पाहत असतात की कशा पद्धतीने ती येते आणि काय करते आणि काय नाही. तर आता मात्र इकडे जो काही विक्रम आहे तो म्हणत असतो, मी एकदा आत जाऊन पाहतो, पण त्याला आतमध्ये जाऊ देत नसतात. आणि तेव्हाच आता त्याला आतमध्ये न जाऊ दिल्यामुळेच आता जे काही कॉलेजमधून स्टुडंट्स आणि त्यासोबतच सगळी लोकं हळूहळू मुलंसुद्धा बाहेर काढलेली असतात आणि मुलंसुद्धा बाहेर काढल्याच्या नंतर आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते की एक जी बॉडी आहे ती इथे त्या फॅमिलीसमोर आणलेली असते आणि ती बॉडी फॅमिलीसमोर आणल्याच्या नंतर आता इथे हे सगळं काही या पद्धतीने कसं झालं असेल आणि तुम्ही ह्या प्रेताला किंवा ह्या बॉडीला एकदा तुम्ही पाहू शकता, याची ओळख तुम्ही घेऊ शकता. तेव्हाच आता इथे जो काही विक्रम आहे तो म्हणत असतो, नाही मला हे अजिबातच सहन होत नाही. आणि म्हणूनच आता शेवटी मनावर दगड ठेवूनच ती लोकं शेवटी त्या बॉडीवरचं चेहऱ्यावरचं इथे आता जे काही पांघरूण असतं ते काढलेलं असतं आणि ते पांघरूण इथे आता काढल्याच्या नंतर मात्र जेव्हाच ते चेहरा पाहतात तेव्हा तो चेहरा इथे त्या दोघांचा नसतो, तर ती वेगळीच बॉडी असते. म्हणजे त्यांना अजून तरी होप्स असतात की नाही, जी काही काव्या आणि त्याचबरोबर पार्थ आहे ते दोघेसुद्धा जिवंत आहेत, असाच विचार आता ते इथे करत असतात. ह्या सगळ्या गोष्टींचा आता इथे त्यांनी विचार केल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इकडे जेव्हाच आता इथे जीवाला शुद्ध येते, जीवाला शुद्ध आल्याच्या नंतर तो लगेचच आता धावतच जात असतो. धावतच गेल्याच्या नंतर आता एका गोष्टीचा तो विचार करतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा मला इथे काव्याला शोधायचंच आहे. आणि त्याला समोरच क्लासमध्ये बेशुद्ध पडलेली काव्या दिसते बेशुद्ध पडलेल्या काव्याला तो लगेचच धावत जातो आणि धावत गेल्याच्या नंतर हातावरती तो उचलतो. हातावरती उचलूनच आता इथे तो तिला बाहेर घेऊन येत असतो. आता बाहेर घेऊन आल्याच्या नंतर मात्र सगळ्यांना खूप जास्त आनंद होत असतो की काव्या जिवंत आहे आणि त्यासोबत पार्थसुद्धा बरा आहे. आता सगळ्यांना आनंद झाल्याच्या नंतर ते लगेचच त्या दोघांना घरी घेऊन जातात. घरीच त्यांनी घरी डॉक्टर, फॅमिली डॉक्टर जे असतात ते बोलवलेले असतात आणि फॅमिली डॉक्टरांनी आता काव्याला आणि त्यासोबतच पार्थला बेसिक ट्रीटमेंट केलेली असते आणि थोड्या वेळानंतर त्या शुद्धीवर येईल येतील, तुम्ही काळजी करू नका असंच सांगितलेलं असतं. इकडे मात्र काव्यावर असलेलं पार्थचं प्रेम हे दिसून आलेलं असतं. जेव्हाच आता इथे काव्याला ही गोष्ट समजत असते की पार्थने तिच्याकरिता एवढं सगळं काही केलंय आणि मानिनीने जे काही शब्द तिला विचारले होते, जे वाक्य तिला इथे बोलली होती की तू पार्थच्या प्रेमात पडली आहेस का, ह्या गोष्टी आता तिला पार्थच्या बाबतीत इथे जाणू लागलेल्या असतात की खरंचच पार्थ मात्र तिच्या प्रेमात पडलेले आहेत हे तिला इथे समजू लागलेलं असतं. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता जीवा आणि त्याचबरोबर नंदिनी हे घरी आलेले असतात आणि घरी आल्याच्या नंतर जो जीवा आहे त्याने नंदिनीला प्रश्न विचारलेला असतो की खरंच मी तुला आवडत नाही आहे का, आणि मी जर आवडत नसेल तर मग काय करायचं? ठीक आहे, जर आवडत नसेलच तर मी तुला घटस्फोट द्यायला तयार आहे. त्याचबरोबर आता इथे मात्र हा नंदिनी जो जीवा आहे तो इथे विचार करत असतो की आज पार्थदादाने इथे जीवावर उदार होतच काव्याचा जीव वाचवलाय, म्हणजेच ते दोघं त्यांच्या आयुष्यात पुढे गेलेले आहेत, मग मला नंदिनीसोबत आणखी एकदा बोलायलाच हवं. असं बोलल्याच्या नंतर मात्र आता जीवा गच्चीवर एकटाच असतो. नंदिनीला पाहता क्षणी तो रडायला लागत असतो आणि रडायला लागल्याच्या नंतर म्हणत असतो, मान्य नंदिनी, माझं चुकलं, माझं खूप काही चुकलंय, पण मला एक संधी तरी दे. आणि असं हे सगळं काही पाहिल्याच्या नंतर अगोदरच जीवाने तिला मनवण्यासाठी एवढ्या सगळ्या काही गोष्टी इथे केलेल्या असतात आणि आता तर तो असं बोलत असतो, रडत असतो आणि त्यामुळे शेवटी आता इथे नंदिनी भावनिक होते आणि म्हणत असते, रडू नका जीवा, मी तुम्हाला माफ केलेला आहे. आणि त्यासोबतच जीवा म्हणत असतो, ठीक आहे, मग आपल्या नात्याची सुरुवात आपण मैत्रीपासून करूया का? हे बघ नंदिनी, मला माहिती आहे आपलं लग्न कुठल्या परिस्थितीत झालेलं आहे, पण हळूहळू आपण आपल्या नात्यात पुढे जाऊया. आणि तेव्हाच नंदिनीने आता तिचा राग, रुसवा सगळं काही घालवलेलं असतं आणि सगळं काही घालवल्याच्या नंतर आता तिने इथे जीवाला सुद्धा माफ केलेलं असतं. त्यासोबतच आता इकडे मात्र काव्याला सुद्धा हे समजलेलं असतं की पार्थच्या मनामध्ये तिच्याबद्दल किती प्रेम आहे, किती भावना आहेत, काळजी आहे. ह्या सगळ्यामुळेच आता हा जो काही भयानक इथे अपघात झालेला असतो त्या गोष्टीमुळे आता काव्या आणि पार्थ, त्यासोबतच नंदिनी आणि जीवा ह्यांची नाती व्यवस्थित आणि संसारसुद्धा लवकरच मार्गाला लागताना आपल्याला दिसणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेट्स आणि Daily Twist पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन ट्विस्टसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.